गोविंदा खेळणं ही सोपी गोष्ट नाही. त्या मंडळाची पण खूप कसब असते, त्या बालगोपाळांची पण खूप मेहनत असते. म्हणून सगळ्या गोविंदा पथकांना देखील माझ्या नऊ थराच्या शुभेच्छा असतील. परंतु आपण स्पर्धेमध्ये जाताना स्पर्धेमध्ये आपली तयारी ओळखून थर लावावेत, एवढीच माझी विनंती असेल.
नमस्कार दोस्तों, आप सभी का स्वागत है हमारे यूट्यूब चैनल ऐसे वीडियोस में। मेरा नाम है सतीश। आशा करता हूँ आप सब लोग अच्छे होंगे। मैं आया हूँ चेंबूर ईस्ट में और यहाँ पर दहीहंडी की ज़ोरदार प्रैक्टिस चल रही है। बालवीर गोविंदा पथक जो लास्ट टाइम रनर्स अप थे प्रो गोविंदा के लिए, इस बार कुछ कारणवश वो पार्टिसिपेट नहीं कर रहे, लेकिन फिर भी उनकी ज़ोरदार प्रैक्टिस चल रही है और उनका संकल्प है आठ थर तो वो लगाते ही हैं और इस साल कुछ नया करने का उनका संकल्प है, शायद नौ थर का भी हो सकता है। तो आगे इस वीडियो में हम उनकी दहीहंडी की प्रैक्टिस देखने वाले हैं। तो चलिए आज के इस वीडियो को हम शुरू करते हैं।
अ, मी निखिल पाटील, अ, नितीन सावंत. तर आम- मी ह्या पथकात गेल्या वर्षी अ, सहभागी झालो. याआधी मी एका वेगळ्या पथकात होतो, तिथे सतरा वर्ष काढली. नंतर मी राहायला चेंबूरला आलो, तर इथे स्थायिक झालो आणि इथल्या पथकात मी भाग घेतला आणि गेल्या वर्षी मी प्रोला फायनलला होतो. त्यानंतर आता अनुभव असा आहे की इथला पथक जो आहे हा झिरो आपण अ, बोलतो ना, इथे ॲक्सिडेंट्स होत नाही, कोणताही अपघात होत नाही, कुठलाही प्ले प्लेअर जो आहे तो घरी जखमी होऊन जात नाही, ही एक खासियत आहे. आणि ह्या वर्षी आम्ही असा प्रयत्न करणार आहोत की नऊ थर जे आहेत आम्हाला आज रचायचे त्या वर्षी आणि आम्ही नक्की रचू ते, याची आम्हाला खात्री आहे. ड्रीम प्लेस असते की मला टॉपर व्हायचं आहे. <laughs> माझी लहानपणीपासून ड्रीम होतं की मला टॉपर व्हायचं, मध्ये कधी झालं नाही, कारण का माझी हाईट होती, माझा वेट होता. पण हां, जर कोणत्याही प्लेअरला तुम्ही विचाराल तर हेच तुम्हाला सांगेल की मला टॉपर व्हायचं आहे. Thank you. Pro Govinda ह्यामुळे खरं सांगायचं झालं तर बहुतेक अ, गोविंदांना खूप चांगला प्लॅटफॉर्म मिळाला. टू बी ऑनेस्ट, पूर्वे सरनाईक साहेबांनी आम्हाला खरंच खूप मोठा मैदान दिला. इनफॅक्ट मातीतून मॅटवरती जो खेळ नेला आहे त्यामुळे आम्हाला खरंच खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. लोक आम्हाला ओळखायला लागलेत, असेही ओळखत होते, पण आता हा खेळ फक्त महाराष्ट्रात नाही तर पूर्ण भारतात, पूर्ण जगभरात दि- बघितला जातो. आणि आमच्यातलेच काही प्लेअर आहेत ते स्पेनला पण गेले होते, तर ती आमच्यासाठी खूप मोठी अचिव्हमेंट आहे. तर.
सारे नगरी में शोर देखो आले मस्ती खोर, सारे नगरी में शोर देखो आले मस्ती खोर, सारे नगरी में है बोल बाला, सारे नगरी में है बोल बाला, संधयंडीचा आला आपला गोविंदा.
माझं नाव संदीप हरिश्चंद्र गुरव. तर बालवीर गोविंदा पथक आमच्या मंडळाची स्थापना एकोणीसशे एकोणसत्तरपासूनची आहे. तेव्हापासून आपला विभागातच गोविंदा फिरत असायचा, जुना उत्सव साजरा व्हायचा. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून आमची सुरुवात झाली गोविंदा पथकाची. अशीच सवंगडे आम्ही जवळ आलो आणि तयार केलं आणि एक पहिलं गोविंदा पथक काढलं. ते काढलं ते पण कचऱ्याच्या गाडीतनं गाडी बिडी धुवून वगैरे रात्री ती सुरुवात होती. पण एक गोविंदा पथक एक साठ सत्तर मुलं घेऊन विभागाच्या बाहेर गेलं होतं, ती सुरुवात होती. आणि आत्ता तुम्ही जे म्हणालात चेंबूरचा राजा किंवा चेंबूरचं एकमेव पथक, चेंबूरमध्ये बरीचशी पथकं आहेत, परंतु संख्येअभावी ती लोक थोडीशी संख्येमध्ये मागे असल्यामुळे त्यांचे थर नाही लागत. परंतु चेंबूरमध्ये असे खूप काही गोविंदा पथक आहेत की त्यांनी आज पण उत्सव साजरा करतात, खेळ पण साजरा करतात. परंतु त्या गोविंदांचा मला अभिमान आहे, कारण की त्यांच्याकडे शून्य गोविंदा अपघात हा संकल्प त्यांनी अजूनपर्यंत पाळलेला आहे. एकाचाही अपघात होत नाही, कुठलाही प्लेअर मला हॉस्पिटलमध्ये बघायला जायची गरज लागत नाही. जरी त्यांचे आठ नाही लागले तरी आज ना उद्या ते आठ लागतील, पण ते आठ लागताना इंजुरी नसेल हे सुद्धा ते काळजी घेतात. म्हणून त्या गोविंदांना पण माझ्या नजरेसमोर, आमच्या चेंबूरवासियांसमोर त्यांचा पण अभिमान आहे आणि त्यांनी पण आठ थर लावेत, म्हणून आमच्या पण त्यांना शुभेच्छा आहेत.
सर, दोन वर्षापासून प्रो गोविंदाचा क्रेज आहे, तुम्ही गेल्या वर्षी रनर्स अप होता, कसं काय एक्सपिरियन्स तुमचा प्रो गोविंदाचा?
प्रो गोविंदा एक व्यासपीठ आहे. आज त्या बत्तीस संघांमध्ये आम्ही नव्हतो, कारण की त्यांचे नियम होते, अटी होत्या आणि ते क्लिअर होतं की नियम त्यांनी जी नियमावली ठरवली होती त्याच्यात आमचं रजिस्ट्रेशन लेट झालं आणि लेट झाल्यामुळे आम्ही बाहेर गेलो. परंतु प्रो गोविंदा ही स्पर्धा प्रत्येक गोविंदाने खेळावी अशी स्पर्धा आहे, कारण की त्या स्पर्धेमध्ये एखादा मंडळ त्या प्रसिद्धीच्या माध्यमातून खूप नावारूपाला येतं आणि त्यांना एका हंडीची नाही दहा हंडीची प्रसिद्धी त्यांना मिळते. तर त्या प्रो गोविंदा खेळ जे संघ खेळतात त्यांची त्या दृष्टीने तयारी होते. त्यामुळे बत्तीस संघ जर पुढच्या वर्षी वेगळे खेळणार असते तर मला वाटतं त्यांचा नियम आहे की तेच बत्तीस संघ खेळणार त्यांच्या करारानुसार. पण त्या स्पर्धेमध्ये जर बत्तीस बत्तीस प्रत्येक वेळी जर संघ जे खेळले असते ना तर प्रत्येक संघाची तेवढी तयारी झाली असते. आज जे बत्तीस संघ खेळतात की जे सोळा सिलेक्ट झालेत त्या सोळा संघांना जर विचारलं तर त्या स्पर्धेच्या दरम्यान स्पर्धेसाठी त्यांनी पावसा पाण्यातनं प्रॅक्टिस चालू करून खूप मेहनत घेतलेली आहे. त्याचं त्यांना फळ हंडीच्या दिवशी मिळणार आहे. भले चार संघ उपविजेते पदावरती उपविजेते असतील, परंतु उरलेले बारा संघ यांना तो प्रो प्रो गोविंदा एवढं भरभरून दहीहंडीच्या दिवशी देणार आहे, कारण की त्यांची तयारी त्या प्रो स्पर्धेसाठी एवढी झालेली असते की त्या सोळा संघाचा तरी अपघात होऊ शकत नाही आठ थराला. पुन्हा त्यातील काही संघ नऊ थर लावतील, एक नवी पर्वणी असेल. पण मला सर्व नऊ थर लावणाऱ्या गोविंदा पथकांना एवढंच आव्हान आहे की बाबांनो, नऊ थर लावताना सुरक्षिततेची काळजी घ्या. गोविंदा आपला कोर्टातनं परत आता आपल्यासाठी उत्सवामध्ये चांगलं स्वरूप आलेलं आहे. तो गोविंदा पुन्हा कुठेतरी आपल्या कारणामध्ये, आपल्या जिद्दीमुळे, आपल्या एकमेकांच्या स्पर्धेमुळे तो पुन्हा कुठेतरी कायद्याच्या कचाट्यात अटकू नये म्हणून आपली जेवढी तयारी असेल, जेवढी क्षमता असेल तेवढेच सुरक्षित थर लावावेत, हीच आमची प्रत्येक गोविंदांना विनंती आहे. आणि तसे प्रत्येक गोविंदा ती काळजी पण घेत असतात, परंतु स्पर्धेमध्ये अपघात हा होतो, त्यांची चुकी नसताना देखील होतो. परंतु हा पण विचार जे काही त्यावेळी ऑब्जेक्शन घेतात त्यांनी हा विचार केला पाहिजे. गाडी चालवताना पण ॲक्सिडेंट होतं, जसा गोविंदा खेळताना पाऊस असतो, पाणी असतो, चिखल असतं, या गोष्टीचा कोण विचार करत नाही. पण तो ॲक्सिडेंट गोविंदांच्या चुकामुळे होतो असं बोलतात, पण तसं नाही. पाऊस पाण्यातनं आपण गोविंदा खेळतो. बाहेरच्या कॅसलरच्या स्पर्धा या स्टेडियममध्ये असतात, पाऊस नसतो तिथे. आपल्या इथे पावसा पाण्यातनं चिखलातनं आपली मुलं प्रॅक्टिस करतात.
त्याच्यामध्ये पण बरीचशी मुलं आजारी असतात आणि हे सगळं घेऊन गोविंदा खेळणं ही सोपी गोष्ट नाही. त्या मंडळाची पण खूप कसब असते, त्या बालगोपाळांची पण खूप मेहनत असते. म्हणून सगळ्या गोविंदा पथकांना देखील माझ्या नवथराच्या शुभेच्छा असतील. परंतु आपण स्पर्धेमध्ये जाताना स्पर्धेमध्ये आपली तयारी ओळखून थर लावावेत एवढीच माझी विनंती असेल.
सर, मी असं विचारेन की आपण जो पारंपरिक गोविंदा खेळतो, गोविंदा खूप फ्रीली तो गेम खेळतात, म्हणजे एक खेळ असतो तो एक प्रकार. पण प्रो गोविंदाचे जे नियम आले आहेत का अटी आहेत त्यांच्या, त्यामुळे काय प्रभाव पडलेला आहे का या गोविंदावर, गोविंदा पथकांवर?
नाही, मुळात मुळात काय जे सोळा संघ खेळत आहेत, सोळा खेळत असतील, पूर्वी बत्तीस होते, त्यातनं सोळा खेळायला आले. पण त्यांचे रिले वगैरे जे काय राऊंड आहेत ना, त्या राऊंडप्रमाणे त्यांच्या कोचेसनी जरी त्यांनी एक महिना अगोदर फॉर्मॅट तुम्हाला दिलेला आहे, त्या फॉर्मॅटमध्ये खेळताना आपल्याला तो फॉर्मॅट मुळात पहिला समजला पाहिजे. तो फॉर्मॅट समजला त्याच्यानंतर बघा, क्रिकेटमध्ये अकरा खेळाडू असतात, कबड्डीमध्ये सात खेळाडू खेळत असतात, परंतु प्रो गोविंदाच्या फॉर्मॅटमध्ये जे रिले आणि इतर राऊंड आहेत ते राऊंड खेळणारा मिळणारा वेळ आणि जो अवधी आहे हा थोडा त्या कोचला आणि त्या खेळाडूंना तयारीच्या दृष्टिकोनातनं आणि पावसाचे दिवस असल्यामुळे कुठेतरी तो अडचणीत आणतोय आणि त्या स्पर्धेमध्ये हे करताना ॲक्सिडेंट होऊ नये याची पण काळजी घ्यावी लागते. त्याच्यामुळे ही स्पर्धा खेळताना पुढच्या वर्षी नक्कीच याच्यातनं मुलं शिकलेली असल्यामुळे, स्पर्धेचे नियम माहीत असल्यामुळे ॲडव्हान्समुळे त्याची तयारी करतील. भले यावर्षी थोडासा काही गोविंदांना त्यातनं शिकता येणार नाही, पहिले खेळ उतरतील, पण हरकत नाही, पुढच्या वर्षी अजून त्याच्या पलीकडे जाऊन ते चांगली तयारी करतील.
आपल्याबरोबर बालवीर गोविंदा पथकचे मितेश आहेत. मितेश, किती वर्ष झाली तुम्हाला बालवीर गोविंदा?
मला मी दोन हजार बारापासून आहे या गोविंदा पथकात. आधी मी टॉपर होतो दोन हजार बारा साली, जेव्हा आमचे आठ थर लागले, तर मला एक तेरा वर्ष झाले असतील या पथकात.
तेरा वर्ष झाली.
हो
कसं काय एक्सपिरियन्स आहे?
हो, खूपच छान वाटतं वरती.
तेरा वर्ष झाले म्हणजे भरपूरच एक्सपिरियन्स आहे.
हो हो.
सुरुवात कशी झाली, किती थरापासून सुरुवात झाली?
बा मी आठव्या थरावरती चशी ते आलो तेव्हा, नंतरला आता शिडीच्या ह्या टॉ टॉपर आहे.
अच्छा,
तर
म्हणजे सुरुवात काय बेसनी केलीस की टॉपरला होतो एकदम टॉप वरून आता शिडीवर, म्हणजे आता वयाप्रमाणे त्या हिशोबाने.
टॉपरलाच होतो. हो हो हो. शिडीला आलो आहे. हो हो हो
दुसरा मी बोलतो प्रो गोविंदाचा कसा काय एक्सपिरियन्स होता? प्रो गोविंदामध्ये लास्ट टाइम तुम्ही रनर्स अप होता, नंतर काही कारणावरच नाही तुम्ही, पण गेल्या वर्षीचा कसा एक्सपिरियन्स?
हो. खूपच छान मजा आली तिकडे, काहीतरी नवीन पाहायला भेटलं, कॉम्पिटिशन छान होती, तो काहीतरी वेगळं असं फास्ट थर लावायचं होतं, तर खूपच चांगला होता ओव्हरऑल एक्सपिरियन्स.
चांगला प्लॅटफॉर्म गोविंदांसाठी, चांगला प्लॅटफॉर्म.
हो हो. हो हो, नक्कीच.
या वर्षाचा काय संकल्प?
आता ह्या वर्षी तर आम्ही नाही आहे प्रोमध्ये, पण आम्ही यावर्षी नक्कीच, हां, आम्ही आम सणाला यावर्षी आमचा जो आहे तो आम्ही नऊ थर यावर्षी ट्राय करणार आहोत, तर नक्कीच आमचे नऊ थर लागतील, तर ते आमच्यासाठी एकदम आनंदाची बातमी असेल.
या वर्षी तुमचा वेगळा आपला पारंपरिक दहीहंडीचा काय संकल्प? कारण जोरात तुमची प्रॅक्टिस चालू आहे, मी ऐकलंय दोन अडीच वाजेपर्यंत प्रॅक्टिस असते, तर नक्कीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल की तुमचे यंदा नऊ थर, पुढच्या वर्षी दहा थर लागतील.
हो हो. नाही नाही, नऊ थर आता या वर्षी तर नऊ थरचाच आमचं हे आहे, पुढचं पुढे बघू. हो, thank you.
Thank you.
ओमकार पाटील आहेत बालवीर गोविंदा पथकचे गोविंदा, जे टॉपला असतात, राईट ना?
हो, दोन हजार तेराला, तेरापासून.
दोन हजार तेरा. आता का तुझी पोझिशन आहे?
आता मी माझ्या शिडीमध्ये टॉपला आहे, शिडीच्या टॉपला.
शिडीच्या टॉप. बाकी या वर्षीचा कसा एक्सपिरियन्स चाललाय, सरावाचा कसा काय?
एक्सपिरियन्स, प्रॅक्टिस वगैरे तर चांगली चालू आहे. यावर्षी थोडं आम्ही नऊ लावायचे प्रयत्न करणार आहे. सो प्रॅक्टिस खूप चांगली चालू आहे.
तू राहायला कुठे आहे?
राहिलं इथेच.
इकडेच आहे.
हो.
प्रो गोविंदाचा कसा एक्सपिरियन्स होता तुझा गेल्या वर्षाचा?
प्रो गोविंदाचं खूप चांगलं होतं, काहीतरी नवीन एक्सपिरियन्स करायला भेटलं. खूप सारे टीम्स आलेले, अजून बोलतात ना, अं, एकदम प्रो लेवलला घेऊन गेलेले सगळ्या गोष्टी, तर चांगलं वाटलं एकदम.
क्विक आहे एकदम, क्विक गेम आहे.
हो, हां.
बाकी तुझा आता किती वर्षापासून बोललास?
मी दोन हजार तेरापासून आहे, तेरापासून.
दोन हजार तेरा पासून, ऑलमोस्ट तुला सात आणि ते दोन म्हणजे तेरा वर्ष झाली, राईट ना?
हो, बारा वर्ष.
तेरा नाही, बारा वर्ष. बारा वर्षाचा कसा काय एक्सपिरियन्स आहे, कसा काय प्रवास तुझा?
खूप चांगला होता. मी पहिल्यांदा आलो तेव्हाच डायरेक्ट मी टॉपरला सिलेक्ट होतो आणि आता हळूहळू हाईट वगैरे वाढून तर मी डायरेक्ट आता शिडीला आलो आहे.
असं आहे का? डायरेक्ट शिडीला.
हो.
या या वर्षाचा काय संकल्प आहे तुझा?
यावर्षी नऊ लावायचं आहे आणि आम्ही लावूच नऊ हेच.
जोरदार चालू आहे.
हो.